मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून विधानसभा निवडणुकीचे संकेत देण्यात आले. नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका असल्याचे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिलेत. mumbai तल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे एक मोठं वक्तव्य केलंय. येत्या 2 महिन्यानंतर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय.
पुढच्या आता 2 महिन्या निवडणूक आहेत ना नोव्हेंबरमध्ये आपण सगळे प्रचंड मताधिक्याने दिलीप मामाच्या मागे उभं राहणार ना? सगळ्यांनी ताकदीने हात वरती करून मला दाखवा. आणि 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 दिलीप मामाला पहिला निवडून आणा.